माजी आमदार शिवशरण पाटील यांचे बंधू प्रशांत पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करून हाती मशाल धरली.
माजी आमदार शिवशरण पाटील यांचे बंधू प्रशांत पाटील यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केला. उपनेते शरद कोळी यांच्या कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. जोरदार घोषणाबाजीनं सारं वातावरण दणाणून गेलं होतं.
प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा.
शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंचा. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, आदित्य साहेब तुम आगे बढ़ो. अरे वास कुणाचा?
यावेळी उपनेते शरद कोळी, जिल्हाप्रमुख अमर पाटील आणि प्रशांत पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना ठाकरे गट बाजी मारणारच असा विश्वास प्रकट केला.
भाजपमध्ये असलेले माजी आमदार शिवशरण पाटील यांचे लहान बंधू प्रशांत पाटील बिराजदार यांनी आज उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून भाजपच्या गलिच्छ राजकारणाला कंटाळून उद्धव साहेबांना साथ देण्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात येत आहे.
आज भाजपचे जे माजी आमदार आहेत शिवशरणा पाटील, त्यांचे लहान बंधू प्रशांतजी पाटील जे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये त्यांचं अधिकृतपणे त्यांचं प्रवेश झालेला आहे. प्रथमतः मी त्यांचं स्वागत करतो शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या परिवाराच्या वतीनं. येणाऱ्या काळामध्ये भरपूर जण संपर्कात आहेत आमचे, भाजपचे अनेक पदाधिकारी कंटाळलेत स्थानिक राजकारणाला आणि आमदार सुभाष बापूंना देखील कंटाळलेत.
कृपेने श्री माननीय उद्धवसाहेब उद्धवसाहेब साहेबांसाठी आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केले, कारण का भाजपचे करून करून कंटाळा आले आम्हाला. श्री उद्धव साहेबांना आम्ही पुढे आणण्यासाठी ह्या प्रयत्नासाठी आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केले आहेत.
याप्रसंगी उपनेते अस्मिता गायकवाड, लोकसभा क्षेत्रप्रमुख पुरुषोत्तम बर्डे, माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे, उपजिल्हा प्रमुख भीमाशंकर म्हेत्रे आदी मान्यवर नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.